माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
समोरून आलेल्या दोघा चोरट्यांनी पहाटे चारच्या सुमारास मागील बाजूचा दरवाजा उघडून माजी सैनिक मनोहर वसंत शेळके, वय वर्ष बासष्ट, राहणार अनुराधा सोसायटी, सिव्हिल लाईन यांच्या घरातून सात लाख चाळीस हजार रुपयांचे दागिने चोरून नेले. उकाड्यामुळे कूलर सुरू ठेवला होता. त्या कूलरच्या आवाजाने चोरटे घरात शिरल्याचे शेळके यांना समजलेच नाही. सिव्हिल लाईन रोडवरील मनोहर शेळके पहाटे साडेपाच वाजता उठले. त्यांना कपाट उचकटलेले दिसले. कपाटातील सोन्याच्या पाटल्या, बांगड्या, अंगठ्या, गंठण, रिंगा, झुमके चोरीला गेल्याचे त्यांना निदर्शनास आले. घरातील त्यांचा मोबाईल देखील चोरट्यांनी लंपास केला होता. त्यांनी सदर बाजार पोलिसांशी संपर्क करून फिर्याद दिली. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली असता त्यावेळी चोरट्यांनी वयस्कर पती पत्नी घरात राहतात, त्यांचा मुलगा अमेरिकेत असतो याची माहिती घेऊन डाव साधल्याचा निंदा अंदाज आहे. चोरटे घरासमोर जात असताना त्यांनी समोरील दरवाजा तोडून आत जाण्याचा प्रयत्न केला. थेट मागच्या दरवाजाकडे गेले आणि घरात प्रवेश करून त्यांनी चोरी केल्याचेही दिसून आले. दरम्यान दोघांनी हा प्रकार केल्याचा पोलिसांना संशय असून पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.